दिवाळी या सणात धनत्रयोदशीला अनन्य साधारण महत्व आहे हा सण अश्विन वद्य त्रयोदशीच्या दिवशी असतो आपल्याकडे असलेली संपत्ती धन यांच्याबद्दल आपल्या मनात असलेले प्रेम कृतज्ञता व्यक्त करण्याच्या भावनेतून धनत्रयोदशीचा दिवस साजरा केला जातो काही लोक या दिवशी माता लक्ष्मीचीही पूजा करतात दिवाळी हा सण मोठा असताना धनत्रयोदशीस एक आगळेवेगळे स्वरूप येते व्यापारी वर्गात या पूजेचे विशेष महत्व असते या दिवशी संध्याकाळी दुकानांमध्ये पूजा केली जाते हिशोबाच्या नवा व्ययांचा वापर या दिवसापासून सुरू करण्याचा प्रघात आहे या दिवशी वस्त्र अलंकार व गृहोपयोगी वस्तूंची खरेदी करणे शुभ मानले जाते घरातले अलंकार तिजोरीतून काढून स्वच्छ करून ठेवले जातात या दिवशी सायंकाळी घराबाहेर दिवा लावून त्याच्या वातीचे टोक दक्षिण करतात त्यानंतर त्या दिव्यास नमस्कार करतात याने अपमृत्यू टळतो असे समजले जाते धनत्रयोदशीच्या आख्यायिकेनुसार इंद्राने जेव्हा असुरांना बरोबर घेऊन समुद्र मंथन केले तेव्हा त्यातून या दिवशी देवी लक्ष्मी प्रगट झाली त्याचवेळी समुद्रातून धन्वंतरी अमृत कुंभ घेऊन बाहेर आला आयुर्वेदाचा प्रवर्तक असलेला विष्णूचा अवतार धन्वंतरी धन्वंतरी सर्व वेदात निष्णात होते त्यांच्या अलौकिक प्रतिभेने नाना औषधींचे सार अमृत रूपाने देवांना प्राप्त झाले त्यामुळे त्यांना देवांचे वैद्यराज हे पद मिळाले म्हणून धन्वंतरीची या दिवशी पूजा केली जाते या दिवसाला धन्वंतरी जयंती असेही म्हणतात वैद्यमंडळी या दिवशी धन्वंतरीचे पूजन करतात अशा प्रकारे मोठ्या उत्साहात चतुर्दशीची आतुरता घेऊन धनत्रयोदशीचा सण संपन्न होतो